चंद्रकांत पाटलानंतर थेट राज्यपालच बोलले, अजितदादांचा नंबर लागलाच नाही, बोलू दिलं नाही की बोलणं टाळलं? अजित पवारांचं राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शनात मनोगत झालंच नाही. त्यांनी स्वतःचं मनोगत करणं टाळलं की त्यांना बोलूच दिलं नाही, असे प्रश्न उपस्थित करत सभागृहात उलटसुलट चर्चा केली. याचा मात्र खुलासा अद्याप तरी कोणी केला नाही. मंत्री दीपक केसरकर, चंद्रकांत पाटील यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मनोगत करणं अपेक्षित होतं. मात्र थेट राज्यपाल रमेश बैस बोलायला उभे राहिले. त्यावेळी निवेदिकेकडून प्रोटोकॉल चुकला असं सर्वांनाच वाटलं. मात्र राज्यपालांचं मनोगत संपल्यानंतर थेट आभार प्रदर्शन झालं. त्यामुळे सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं. मंच कोणताही असो, दादा त्यांच्या खास शैलीत व्यक्त होतातच. मग राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शनात नेमकं काय घडलं? त्या मंचावर अजितदादांचं मनोगत का झालं नाही? त्यांनी स्वतःचं मनोगत करणं टाळलं का? त्यांनी त्यांना मनोगत करू दिलं नाही, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले गेले. तेव्हा दादाच याचा खुलासा करतील, तेव्हाच या मागचं गुपित जनतेसमोर येईल. Bureau report, SBN Marathi.